बहुजन समाज पार्टीचे सोलापूर बेचाळीस लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माजी नगरसेवक बबलू गायकवाड यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिविहार येथून पदयात्रेस सुरुवात झाली. मिलिंदनगर, वडार गल्ली, सम्राट चौक, न्यू बुधवारपेठ, रमाबाई आंबेडकर नगर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी पदयात्रेचा समारोप करण्यात आला. या यात्रेत महिलांचा लक्षणीय सहभाग होता. याप्रसंगी उमेदवार बबलू गायकवाड, सोलापूर जिल्हा लोकसभा प्रभारी राहुल सरवदे, माढा सातारा लोकसभा प्रभारी ॲडव्होकेट संजीव सदाफुले, शहर अध्यक्ष देवा उघडे, शहर प्रभारी सुहास सुरोशे, शीलरत्न भोसले, अंबादास तुपसाखरे, प्रमोद राऊत, प्रवीण कांबळे, महेंद्र कांबळे, करण काळे, संध्या सोनकांबळे, चंद्रमोरे ताई यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.